अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा बघा सात सप्टेंबरला येणार आहेत आणि सतरा सप्टेंबरपर्यंत गणपती बाप्पा आपण बसवणार आहोत. तर या दहा दिवसांच्या काळामध्ये जे काही ग्रहमान तयार होणार आहेत त्यामुळे नऊ राशींना खूप लाभ होणार आहे. त्यांचे ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत ते दूर जाणार आहेत. यासोबतच या दिवशी राजयोगसुद्धा जुळून येत असल्यामुळे काही ज्या राशी आहेत ना, तर त्या राशींना खूप त्यांच्या पुढच्या काळामध्ये लाभ होणार आहेत. तर त्या राशी कुठल्या आहेत, त्यामध्ये तुमची तुमची पण रास आहे का हे नक्की बघा. आणि यासोबतच तुमच्या सगळ्या राशींबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या कशा असणार आहेत हे आपण जाणून घेऊया. तर सर्वात पहिली जी रास आहे ती म्हणजे मेष रास. या काळामध्ये मेष राशीच्या लोकांनी थोडी जास्त मेहनत करावी लागणार आहे. कामाच्या ठिकाणी त्यांना काही सहकार्य जे आहे ते लाभेल. यासोबतच आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा काही नुकसान जे आहे ना ते त्यांना होणार आहे. तर नोकरीमध्ये त्यांचं प्रमोशनसुद्धा होऊ शकतं, पण यासाठी त्यांना थोडीशी मेहनतसुद्धा घ्यावीच लागणार आहे. त्यानंतर अनियमितता टाळण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. कुठल्याही कामामध्ये त्यांनी सातत्य ठेवून जर प्रयत्न केला तर शंभर टक्के त्यांना त्यांच्या कामामध्ये यश जे आहे ते मिळेलच. त्यानंतरची पुढची रास जी आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ कसा असणार आहे हे आता आपण पाहूया. वृषभ राशींच्या लोकांसाठी म्हणजेच अविवाहितांसाठी हा काळ चांगलाच असणार आहे, कारण त्यांच्यासाठी काही चांगले स्थळे आहेत ते सांगून येतील. त्यासोबतच त्यांचं मनोबलसुद्धा उंचावणार आहे. शैक्षणिक क्षेत्रामधल्या लोकांना काय शुभ राहणार आहे. यासोबतच कुठल्या ठिकाणी जर तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर त्यामध्ये तुम्ही सावधगिरी बाळगूनच गुंतवणूक करावी. कुटुंबामध्ये तुमच्या आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना नवीन दृष्टिकोन मिळू शकेल. त्यांच्या प्रयत्नांची दखल जी आहे ती घेतली जाईल. या काळामध्ये त्यांचा प्रभाव सगळ्या क्षेत्रामध्ये वाढेल, पण यासोबतच त्यांचे परिश्रम आणि संघर्ष आहेत त्यांना निश्चितच यामध्ये यश मिळवून देतील. कौटुंबिक किंवा कोणत्याही बाबतीमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ जो आहे तो त्यांना द्यावाच लागणार आहे आणि त्यानंतरच त्यांना निर्णय जो आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतरची पुढची जी रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ फार नवीन दृष्टिकोनाचा असणार आहे. नवीन दृष्टिकोन त्यांना पाहायला मिळेल. प्रयत्नांची त्यांच्या दखल घेतली जाईल, पण या काळामध्ये त्यांचा प्रभाव सगळ्या क्षेत्रामध्ये वाढेल. यासोबतच त्यांचे परिश्रम आणि संघर्ष जे आहेत ते त्यांना निश्चितच यश मिळवून देतील. कौटुंबिक किंवा कोणत्याही बाबतीमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी हा काळ नव्या संधी घेऊन येईल. करिअरमध्ये सुद्धा त्यांना भरपूर यश मिळेल. आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा झालेली त्यांना बघायला मिळेल आणि उत्पन्न वाढण्याचे भरपूर योग त्यांना येतील. नवीन आर्थिक स्रोतांची त्यांना संधी जी आहे ती मिळून जाईल आणि त्यांचे नातेसंबंध जे आहेत ते आणखीन घट्ट होतील. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यामध्ये आनंदाने समाधान त्यांना मिळेल. यासोबतच योग्य विचार करून कोणत्याही समस्या ज्या आहेत ते ते सोडवू शकतील. यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे सिंह रास.
सिंह राशीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आर्थिक बाबींमध्ये बदल आणि स्थिरतेकडे यांना लक्ष द्यावे लागेल. गुंतवणुकीमध्ये नफा होईल आणि यासोबतच खर्चावरती थोडे नियंत्रण जे आहे ते त्यांना ठेवावे लागेल. कुटुंबामध्ये सुख शांती नक्कीच येईल. जोडीदारांच्या नात्यामध्ये समजूतदारपणा आणि गोडवा निर्माण होईल. त्यानंतरची पुढची जी रास आहे ती रास म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा सुवर्ण काळ असणार आहे. त्यांचा आत्मविश्वास बळकट होईल. करिअरमध्ये नवीन नवीन संधी त्यांना मिळतील आणि ते आणखीन नवीन नवीन बिझनेसमध्ये प्रवेश करतील. कठोर परिश्रम आणि संघर्षांचा परिणाम तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये त्यांना स्थिरता नक्कीच मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि नवीन योजना, नवीन संधी त्यांना मिळून येतील. मानसिक दृष्टिकोन जो आहे तो त्यांचा मजबूत असेल. नोकरी आणि व्यवसायामध्ये त्यांना नवीन संधी मिळून येतील. कामाचे योग्य नियोजन केल्यास त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश नक्कीच मिळेल. त्यानंतरची जी पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी प्रदीर्घ काळापासून रखडलेली त्यांची कामे जी आहेत ती पूर्ण होऊ शकतात. नोकरी आणि व्यवसायामध्ये त्यांना नवीन संधी मिळून येतील आणि त्यांनी कामाचे योग्य नियोजन केल्यास त्यांना प्रत्येक कामामध्ये यश जे आहे ते नक्कीच मिळेल. त्यानंतरची जी पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. या राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये सकारात्मक बदल जे आहेत ते दिसून येतील. त्यांची आर्थिक स्थितीसुद्धा तुमची उत्तम राहील. प्रयत्नांना कष्टाची साथ नक्की मिळेल. यासोबतच शारीरिक आणि मानसिक स्थितीसुद्धा तुमची उत्तम राहील. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. या राशीच्या लोकांना करिअरमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येतील. कठोर परिश्रम आणि प्रयत्न यांचे अनुकूल परिणाम त्यांना दिसून येतील. नोकरीमध्ये वरिष्ठांची त्यांचं नातं घट्ट निर्माण होईल. व्यवसायामध्ये जर तुम्ही नवीन क्षेत्र शोधत असाल तर हीच ती चांगली वेळ आहे आणि जर काही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ती सुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकतात. मात्र तुम्हाला खर्चावरती नियंत्रण ठेवावे लागेल. कौटुंबिक बाबींसाठी अधिक वेळ द्यावा लागेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनामध्ये नवीन संधी मिळतील. हा काळ त्यांच्या करिअरसाठी स्पर्धात्मक ठरू शकतो. नवीन प्रोजेक्ट त्यांना यशाकडे घेऊन जातील. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. या काळामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना करिअरमधील नवीन संधी, नवीन प्रकल्पांसाठी सज्ज व्हावे लागेल. त्यांची क्षमता सिद्ध करण्यासाठी त्यांना संधी मिळेल. काही लोकांची जी मतभिन्नता असेल परंतु सहकार्याने त्या समस्यासुद्धा तुम्ही सोडवू शकाल. गुंतवणुकीमध्ये सावधगिरी बाळण्याचा स बाळगण्याचा सल्ला यांना दिला जातो. मानसिक शांतता राखण्यासाठी योग आणि ध्यानाचा सराव जो आहे करावा. कुटुंबातील सदस्यांसोबत यांचे नाते अधिक घट्ट होईल.
त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. यासोबतच लग्न जमण्यासाठी जे प्रयत्न करत असतील तर त्यांच्यासाठी चांगले स्थळ जुळून येतील. जोडीदारांसोबत जर काही वाद झाले असतील तर ते नक्कीच दूर होतील. या राशीच्या लोकांना करिअरसाठी हा हा काळ खूप सकारात्मक आहे. नोकरीमध्ये चांगली संधी मिळणे, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हा काळ उत्तम राहील. त्यामुळे चांगले बदल जे आहेत ते बऱ्याचशा राशींच्या लोकांमध्ये घडणार आहे. तर नक्कीच तुम्ही ऐकले असेल आणि ही एक अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काय उत्तम राहील, तर या दहा दिवसांच्या काळामध्ये काही राजयोग येणार आहेत, तर त्यामुळे काही चांगले बदल या राशीच्या लोकांमध्ये घडणार आहेत. तर नुक तुम्हाला तुमच्यापर्यंत ही मला राशींची माहिती पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.